शेतकरी मित्रांनो, पिकावर मोनोसिल फवारणी करत असाल तर थांबा. मोनोसिल फवारणीमुळे पिकावर होणारे दुष्परिणाम तसेच मित्र कीटकांना धोका आणि जर तुम्हाला मोनोसिल फवारणी करायचीच असेल तर कितव्या फवारणीमध्ये घ्यायला हवी याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकन दाबून चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, मोनोक्रोटोफॉस हे घटक असलेले खूप कीटकनाशक बाजारात उपलब्ध आहे, जसे की UPLचं फोस्किल, ट्रॅक्टर ब्रँडचं मोनोसिल आणि अस्वाल कंपनीचं मोनोस्टार. शेतकरी मित्रांनो, हे सर्व कीटकनाशक अत्यंत कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध होतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात या कीटकनाशकांची मागणी असते. आणि शेतकरी मित्रांनो, ही फवारणी केल्यामुळे तुमच्या पिकावरील खूप कीड नियंत्रण आणि असे देखील म्हणता येईल की 100% कीड नियंत्रण होते. पण शेतकरी मित्रांनो, याची फवारणी केल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर पिकांवर दुष्परिणाम देखील पाहायला मिळतात, जसे की तुमच्या पिकावरील पिकाला नुकसान पोहोचवणाऱ्या कीटकांबरोबरच मित्र कीटकांचा देखील खात्मा होतो. तसेच शेतकरी मित्रांनो, मोनोक्रोटोफॉस हा घटक असलेल्या कीटकनाशकांवर अमेरिकेमध्ये, इतर देशांमध्ये, बांगलादेशमध्ये आणि भारतामध्ये सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. पण तरीही याचा काही गैरवापर करून कंपन्या या कीटकनाशकाला बाजारात आणतात. शेतकरी मित्रांनो, तरीही तुम्हाला जर मोनोक्रोटोफॉस फवारणी आपल्या पिकावर करायचीच असेल तर नेमकी कितव्या फवारणीमध्ये मोनोसिल किंवा मोनोक्रोटोफॉस असलेले कीटकनाशक तुम्ही फवारले पाहिजे याची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मोनोसिल हे आपल्या पिकावर फवारायचं असेल तर तुम्ही चौथ्या ते पाचव्या फवारणीमध्ये मोनोक्रोटोफॉस हे घटक असलेले कीटकनाशक वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पहिल्याच फवारणीमध्ये जर मोनोक्रोटोफॉस असलेले घटक असलेले कीटकनाशक जर फवारले तर याचा तुमच्या पिकावर खूप वाईट परिणाम होतो, कारण कीटक जे असतात ते जास्त पॉवर असलेल्या कीटकनाशकाविषयी रोगप्रतिकारशक्ती वाढवून घेतात. म्हणजे जर तुम्ही पहिल्याच फवारणीमध्ये हे अत्यंत विषारी असलेले कीटकनाशक फवारले तर पुढील फवारण्यामध्ये तुम्ही कोणतेही कीटकनाशक वापरले तर याचा कीटकांवर काही परिणाम होत नाही, कारण हे कीटक आपली त्या कीटकनाशकावर रोगप्रतिकारशक्ती वाढवून घेतात आणि हे मोनोक्रोटोफॉस अत्यंत विषारी आणि खूप वरच्या दर्जाचे कीटकनाशक आहे, ज्यामुळे कीटक पहिल्या फवारणीमध्ये चांगले नियंत्रण होते. पण जर तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये आणि तिसऱ्या फवारणीमध्ये कोणतेही दुसरे कीटकनाशक वापरले तर याचा कीटकांवर काही परिणाम होत नाही, कारण याची शक्तीही आणि पॉवरही खूप कमी असते मोनोक्रोटोफॉसच्या तुलनेत. म्हणून जर तुम्हाला मोनोक्रोटोफॉस हे फवारायचे असेल तर लक्षात घ्यायचे आहे की चौथ्या ते पाचव्या फवारणीमध्ये तुम्ही मोनोक्रोटोफॉस असलेले कोणतेही कीटकनाशक फवारू शकता.
पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पहिल्याच फवारणीमध्ये मोनोक्रोटोफॉस असलेल्या घटकाची फवारणी केली तर तुमच्या पुढील फवारणीवर आणि कीड नियंत्रणावर याचा खूप वाईट परिणाम होईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की चौथ्या ते पाचव्या फवारणीमध्येच याचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकन दाबून चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करून घ्या. तर मग मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसोबत.